नमस्कार मित्रांनो, Sai marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ही जी लावण्य आहे ती अर्णवला बोलते की आपल्याला जी मीटिंग अटेंड करावी लागणार आहे ती करावीच लागणार आहे. तर अर्णव बोलतो की माझं थोडंसं पर्सनल काम आहे, मला बाहेर जायचं आहे, त्यामुळे मीटिंग आज मी करू शकणार नाही आहे असं अर्णव जेव्हा ह्या लावण्याला बोलतो त्यावर लावण्या थोडीशी भडकते. लावण्या बोलते की अरे यार, तुला कसं समजत नाही आहे, मार्केटच्या दृष्टीने आपल्याला ही मीटिंग खूप महत्त्वाची आहे. परंतु अर्णव बोलतो की नाही, माझं काम मला महत्त्वाचं आहे. त्यानंतर इकडे ही जी काही लावण्य आहे ती थोडीशी नाराज होते. दुसरीकडे आता ही ईश्वरीची आई म्हणजे सुप्रिया घरात असते. सुप्रिया या ईश्वरीने जे काही घरामध्ये जुन्या वस्तू काही ठेवलेल्या असतात त्या बघत असते आणि बोलते की अगं ईशू, तू कशाला ह्या जुन्या वस्तू जपून ठेवल्या? कारण सात्विक फॅशनचे जे काही ॲप्लिकेशनचे लेटर असते त्याच्या काही आठवणी त्या जुन्या बॉक्समध्ये ह्या सुप्रियाला सापडतात. सुप्रिया बोलते की अगं हे कशाला जपून ठेवलं आहे? तरीही ईश्वरी बोलते की माझ्यासाठी ही एक आठवण आहे. आई, आयुष्यामध्ये काही गोष्टी मिळतात म्हणून त्या स्पेशल असतात, काही गोष्टी मिळत नाहीत म्हणून त्या स्पेशल असतात, असं पण ही ईश्वरी आता या आपल्या सुप्रियाला सांगत असते. आणि जे काही सात्विक फॅशनचा जो काही तो कागद आहे तो ईश्वरी आता हातात घेऊन बघत असते. अर्णव सरांची हीच एक आठवण जी आहे ती माझ्या मनामध्ये कायम असणार आहे, तेवढीच मी आज माझ्याजवळ जपून ठेवलेली आहे, असं पण इकडे ही ईश्वरी आता सुप्रियाला सांगत असते. हे फाटलेलं लेटरसुद्धा मी जपून ठेवलं आहे आई, असं पण ईश्वरी जेव्हा आपल्या आईला सांगते तेव्हा आईलासुद्धा ईश्वरीचा अभिमान वाटू लागतो. तर सुप्रिया बोलते की तू जी काही ही आठवण जपून ठेवलेली आहे त्यामुळे तो माणूस जो आहे तो काही वाईट नाही एवढा, असं तुझ्या बोलण्यावरून मला समजतं, असं पण सुप्रिया ही ईश्वरीला बोलते. त्यानंतर आता ईश्वरी लगेच या आपल्या आईला बोलते की आई, एक दिवस तू त्या भडकूचेन बरोबर मला ऑफिसमध्ये एक दिवस घालून दाखवतो. त्यावेळेस आता सुप्रिया बोलते की तिखट जरा जास्तच आहे बरं का हे सांबर, असं पण इकडे ही ईश्वरीला सुप्रिया बोलते. त्यानंतर ही सुप्रिया बोलते की अगं तिखट जर आवडत असेल ना त्याहून थोडंसं तिखट जास्त बनवावं लागतं, असं पण ही सुप्रिया आता ईश्वरीला बोलते. नंतर ईश्वरी लगेच बोलते की हो का आई, बघ तू आता मी पण कसं काय करते, असं पण ईश्वरी ही आपल्या आईला बोलते. आई तेथून निघून जाते. ईश्वरी पुन्हा ते सात्विक फॅशनचं जे लेटर हातामध्ये आहे ते बघू लागते. इकडे जी काही ही लावण्य आहे ती ह्या अर्णवला बोलते की तुला आता काय त्या ईश्वरीला भेटायला जायचं आहे की काय? त्यावेळेस इकडे हा अर्णव खूप भडकतो. अर्णव बोलतो की माझ्या पर्सनल गोष्टीमध्ये तुला नाक खुपसायची काय गरज आहे, अजिबात माझ्या पर्सनल गोष्टीमध्ये नाक खुपसायचं नाही, असं पण इकडे अर्णव आता या लावण्याला जेव्हा बोलत असतो त्यावेळेस इकडे लावण्य ही तिथून निघून जाते. त्यानंतर इकडे हा अर्णव जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की मला ईश्वरी देसाईला भेटायला नाही जायचं तर तिच्या आईला भेटायला जायचं आहे.
तिला बघायची तर अजिबात इच्छा नाहीच आहे माझी, असं पण इकडे हा अर्णव जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो. दुसरीकडे आता ही जी काही आपली सुप्रिया आहे ती घरामध्ये कपड्यांच्या छोट्या छोट्या घड्या घालत असते आणि इकडे ईश्वरी समोर बसलेली असते. त्यानंतर इकडे ही आपली नम्रता जी आहे ती या आत्यांना बोलते की मी राकेशजींना थोडंसं इडली सांबार नेऊन पोच करते. तेवढ्यामध्ये आत्या बोलतात की तू नको जाऊ, आपली इशू दे जाईल. त्यानंतर ईश्वरी लगेच ते इडली सांबारचं जे ताट आहे ते आपल्या हातात घेते आणि आत्याला बोलते की मला कामाला लावल्याशिवाय आत्याला शांत समाधान मिळणार नाहीच आहे, असं म्हणत ते इडली सांबारचं जे ताट आहे ते ही न ईश्वरी घेऊन राकेशच्या रूमकडे निघून जाते. दुसरीकडे आत्या आणि सुप्रिया दोघी घरात बसलेले असतात. त्यानंतर इकडे त्या बोलतात की अगं राकेश खूप चांगला माणूस आहे. राकेश आणि ईश्वरी ह्या दोघांमध्ये इतकी काही चांगली मैत्रीण झालेली आहे, खूप चांगली मैत्री आहे. तेवढ्यामध्ये ही ईश्वरी पुन्हा ते ताट घेऊन रिटर्न येते आणि बोलते की राकेशजी घरात नाही आत्या. आता इकडे ही आत्या बोलते की बहुतेक ते कुणाला तरी मदत करायला गेले असतील. तर नम्रता लगेच बोलते की आपली आता इडली सांबार जी काही करायची तयारी झालेली आहे, आता आपण खायची सुद्धा तयारी करूयात, असं पण नम्रता ही आत्यांना सांगत असते. दुसरीकडे आता घरामध्ये सर्वजण इडली सांबार खात असतात आणि अर्णव दरवाजामध्ये येतो आणि थोडंसं दरवाजावर नॉक करतो. तेवढ्यामध्ये आत्या बोलतात की अहो राकेशजी आतमध्ये या ना. आता इकडे नम्रता बोलते की अहो अर्णव सर आहेत आत्या, राकेश सर नाही ते. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी लगेच अर्णवकडे बघते. अर्णवच्या हातात पिशवी असते. आता अर्णव थोडंसं स्माईल करत इकडे आतमध्ये येतो. तेवढ्यामध्ये सुप्रिया खूप खुश होऊन दरवाजामध्ये जाते आणि बोलते की अर्णव सर, अहो सकाळी सकाळी तुम्ही आलेत का, या ना, या तुम्ही आतमध्ये, असं पण सुप्रिया ही अर्णवला बोलते. त्यानंतर सुप्रिया ही अर्णवचा हात धरून त्यांना आतमध्ये घेऊन येते आणि बोलते की बसा ना, अहो इडली सांबार बनवलं आहे, थोडंसं खा, असं पण ही सुप्रिया आता अर्णवला सांगतोय. त्यावेळेस अर्णव बोलतो की मी तुम्हाला भेटायला आलोय, आज तुम्ही अगदी वेळेवर आलात बरं का, असंही सुप्रिया ही अर्णवला बोलते. तर अर्णव बोलतो की आजीने तुमच्यासाठी पाठवलं आहे ते मी घेऊन आलो आहे, घ्या ही मिठाई, असं पण इकडे हा अर्णव जो तो आहे तो सुप्रियाच्या हातात ती पिशवी देतो आणि लगेच बोलतो की मी फक्त तुम्हालाच भेटायला आलो होतो, बाकी काही नाही, असं अर्णव हा ईश्वरीकडे थोडंसं बघत बोलत असतो. आत्यासमोर असतात. तर अर्णव लगेच बोलतो की चला निघतो मी. तर सुप्रिया बोलते की नाही नाही बसा, असं आल्या आल्या लगेच जाऊ नका, थोडंफार खाऊन जा, नाहीतर आम्हाला वाईट वाटेल, असं पण ही सुप्रिया जी आहे ती अर्णवला बोलते. इकडे ईश्वरी बोलते की अगं आई, ते डाएटवर असतील, त्यांना कशाला तू आग्रह करतेस. त्यावेळेस इकडे सुप्रिया बोलते की किती जरी नको असलं तरी दोन घास खावेच लागेल तुम्हाला माझ्यासाठी, असंही सुप्रिया आता ह्या आपल्या अर्णवचा हात धरते आणि त्याला खाण्यासाठी खूप आग्रह करत असते. आता अर्णव लगेच खुर्चीवरती बसतो. अर्णव जेव्हा आता ह्या ईश्वरीच्या जवळ बसतो त्यावेळेस इकडे ही आत्या जी आहे ती बोलते की मला साड्यांची ऑर्डर पोच करायची आहे, मी जाते. त्यानंतर सुप्रिया बोलते की चला आता गरमागरम इडली सांबार खाऊन घेऊयात. त्यावेळेस आता अर्णव बोलतो की नका काकू, मला नका, अहो एवढं नका, थोडंफारच द्या, असं पण आता हा अर्णव जो आहे तो या सुप्रियाला बोलतो. तर हा आपला जो अर्णव आहे तो या ईश्वरीला बोलतो की मला इडली चटणी आवडते, इडली सांबार नाही आवडत, इडली चटणी बेस्ट बेस्ट कॉम्पिटिशन, असं पण अर्णव जो तो आहे तो ह्या ईश्वरीला बोलत असतो. अर्णव असं बोलल्यामुळे ईश्वरी बोलते की नाही नाही, मी इडलीबरोबर कधीच चटणी खाऊ शकत नाही. आता दोघांचे तिथे वाद जुंपतात. अर्णव बोलतो की मी तुला काही बोललेलो नाहीच आहे, मी आईंच्या आग्रहामुळे हे खायला तयार झालो आहे. त्यावेळेस इकडे अर्णव आणि ईश्वरी या दोघांमध्ये चांगलीच बाचाबाची सुरू होते. नम्रता जवळ बसलेली असते, सुप्रिया त्या दोघांकडे बघत राहते. त्यानंतर अर्णव ईश्वरीला बोलतो की तुला हे जे काही बोलायचं आहे ते बोलू नको, मी इडली सांबार आईच्या सांगण्यामुळे खातोय. त्यावेळेस इकडे सुप्रिया बोलते की ईश्वरी बाद झालं, अगं ईश्वरी इडली सांबार हे कुठं वादाचं कारण असू शकतं का, तू पण काय लावून धरलंय, असं पण इकडे ही सुप्रिया जी असते ती आपल्या मुलीला बोलत असते आणि तिला गप्प बसवते. त्यानंतर सुप्रिया लगेच बोलते की इडली सांबार चवीला छान असतं, ज्याला त्याला आवड वेगवेगळी असते, जे ते खाऊ शकतो, आपण कशाला काय म्हणायचं, असं पण इकडे सुप्रिया ही ईश्वरीला बोलत असते. सुप्रिया बोलते की शेवटी प्रत्येकाला अधिकार आहे काय खायचं आणि काय नाही. त्यावेळेस इकडे सुप्रियाला ईश्वरी बोलते की अगं आई, तू माझी आई आहे, मग यांची बाजू का घेतेस गं तू, असं पण इकडे ईश्वरी आपल्या आईला बोलते. तर आता अर्णव खूपच खुश होतो आणि या सुप्रियाकडे बघत राहतो. नम्रता पण खूप खुश होते. आता अर्णवला आपल्या आईची आठवण आलेली असते. अर्णवला लगेच आपल्या आई आपल्याला कशा प्रकारे लहानपणी हाक मारायची हे सुद्धा सर्व क्षण आठवत असतात. अर्णव आता सुप्रियाकडेच बघत राहतो. सुप्रिया बोलते की सर मी तुम्हाला चटणी वाढते, तुम्ही खा बरं, एवढं अजिबात खाल्ल्याशिवाय कुठे जायचं नाही. आणि नम्रता तू मला सांग सांबार कसं झालं, असं पण सुप्रिया ही आता ह्या अर्णव आणि नम्रताला बोलत असते. आणि इकडे अर्णवला आता चटणी आणि इडली वाढते. इकडे ईश्वरी आता इडली सांबार खात असते. ईश्वरी लगेच खूप मोठ्याने बढिया झालं असं मोठ्याने ओरडते. आता अर्णव खूप घाबरतो. इकडे ही मामी जी असते ती लावण्याला कॉल करते आणि बोलते की मला काय सांगायचं ते लक्षात बसलं का. त्यावेळेस इकडे ही लावण्या खूपच भडकते आणि इकडे मामी बाय म्हणत फोन ठेवते. इकडे आता सुप्रिया जी ती आहे ती अर्णवला बोलते की बरं झालं सर तुम्ही आले, आपल्या गप्पा झाल्यात. त्यानंतर अर्णवला असं आई बोलल्यामुळे इकडे आता ईश्वरी लगेच बोलते की अगं अर्णव सरांना जास्त गप्पा मारायची सवय नाही आहे. सुप्रिया बोलते की इथून पुढे तुम्हाला जर यावंसं वाटलं तर कधी पण या घरी. त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की आई तू असं काय बोलतेस, कधी या, अगं घरात कुणी असायला तर पाहिजे ना. तर अर्णव लगेच बोलतो की हिला अजिबात बोलायचा सेन्स नाही आहे.
त्यावेळेस इकडे ईश्वरी लगेच बोलते की आता माझी काय चूक झाली यामध्ये, मी चांगल्या हेतूनेच बोलले. त्यावेळेस इकडे सुप्रिया ही ईश्वरीला थोडंसं गप्प राहा असं बोलते. नम्रतासुद्धा हसू लागते. तर ईश्वरी बोलते की तुम्ही सर्वजण एकाच टीममध्ये का? तुम्ही सर्वजण मला एकटं पाडता आणि मला खूप वाईट वाटतं, जाते मी इथून असं म्हणत सुप्रिया आणि नम्रता ईश्वरीला काही उठून द्यायला तयार नसतात आणि अर्णव आता ईश्वरीकडेच बघत राहतो. आणि नम्रता एकमेकींना मिठी मारतात तेव्हा अर्णव हे सर्व काही बघत असतो. इकडे ही जी काही आपली नम्रता असते ती सुद्धा त्यांच्या मिठीमध्ये पडते आणि तिघी खूप खुश होऊन हसत असतात आणि हे सर्व अर्णव बघत असतो. असं बघायला मिळतं की आता हा अर्णव घरी आल्यामुळे या आपल्या सुप्रियाचं जे आहे ते खूप कौतुक करत आजीला सांगत असतो. आजी बोलतात की अरे तू तर ईश्वरीच्या आईला दोनदाच भेटला आणि खूप कौतुक करतो रे तू तिचं, आता आम्ही जाणार आहे त्यांना भेटायला. तेवढ्यामध्ये अर्णव बोलतो की आजी मला येऊ दे ना तुझ्याबरोबर. त्यावेळेस आता आजी बोलतात की नाही नाही बाळा, आम्ही जाणार आहे तिथे ईश्वरी देसाई असेल, तुझे तिचे वाद होतात, आम्ही नाही नेणार तुला. तर आजी जेव्हा अर्णवला सांगतात तेव्हा मात्र अर्णव हा आजींकडे बघतो. दुसरीकडे आता ही मामी जी आहे ती ह्या आपल्या ईश्वरीच्या आईला ओळखत असते. आता पुढे नेमकं काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.